बातमी आता सर्वसामान्यांना दिलासा देणारी. केंद्र सरकारच्याकडून सर्वसामान्यांना दिलासा देणारा निर्णय घेण्यात आलाय. जीएसटीच्या दरामध्ये कपात करण्याच्या संदर्भात चर्चा सुरू आहे. दैनंदिन वापरातील वस्तू यामुळे स्वस्त होऊ शकतील. अर्थसंकल्पातून सर्वसामान्य मध्यमवर्गीय करदात्यांना आयकरामध्ये मोठी सवलत दिल्याच्या नंतर आता केंद्र सरकार सर्वसामान्यांना आणखी एक मोठा दिलासा देण्याची तयारी करते. जीएसटीमध्ये लवकरच यामुळे कपात होऊ शकते आणि त्याचा परिणाम सर्वसामान्य वस्तूंच्या किमतीवर होऊ शकतो. जीएसटीमध्ये कपात होण्याची शक्यता आहे.